आज आहे गुरुचरित्र पारायणाचा तिसरा दिवस आणि त्याच्या नैवेद्यासाठी मी बनवणार आहे शेवयांची खीर. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी एका पातेल्यामध्ये एक चमचा तूप घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी ज्या खिरीच्या शेवया असतात त्या छान अशा व्यवस्थित अशा भाजून घेतल्या. यामध्ये भाजत असतानाच एक चिमूटभर मीठ यामध्ये टाकलं आहे, कारण त्यामध्ये एकदम छान अशी चव येते. नंतर चिमूटभर मीठ टाकण्यापेक्षा ह्या भाजतानाच व्यवस्थित असं मीठ टाकायचं यामध्ये. शेवया भाजून झाल्यानंतर यामध्ये परत एकदा एक चमचा तूप टाकून मी ड्रायफ्रूट्स बारीक केले होते, काजू आणि बदाम, हे ह्याच्यामध्ये व्यवस्थित असे भाजून घेते. अगदी पटकन भाजून होतात हे. ड्रायफ्रूट्स भाजून घेतल्यानंतर ते काढून घेतले मी सगळ्यात आधी. सग त्यानंतर याच पातेल्यामध्ये मी साधारण दीड ग्लास दूध ओतून घेतलं. त्यामध्ये हे दूध दुधाला सगळ्यात आधी छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. उकळी येऊन दिल्यानंतरच मग याच्यामध्ये मी शेवया आणि ड्रायफ्रूट्स मिक्स करून घेतले आहेत. मिक्स करून घेतल्यानंतर एक पाच मिनटं हे व्यवस्थित असे शिजून द्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स शिजून झाल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतली. त्यानंतर थोडंसं जायफळ यामध्ये खिसून घेतलं. एक चार ते पाच चमचे साधारण ही अर्धी वाटी घेतली आहे. एक छोटी वाटी अर्धी वाटी ती अर्धी वाटी साखर यामध्ये मिक्स केली आहे. त्यानंतर परत एक पाच मिनटं याला उकळी येऊन द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ही शेवयाची खीर आपली रेडी झालेली आहे. हिरव्या मिरचीची भेंडीची भाजी, चपाती, शेवयांची खीर, भात अशा पद्धतीने हा दुसऱ्या दिवशीचा नैवेद्य माझा तयार झालेला आहे.